नमस्कार, मी अमर ढाकणे, शिवशक्ती ॲग्रो एजन्सी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर अ, आज अ, आपण जुन्नर येथील प्रगतशील शेतकरी आहे, तर आधी परिचय करून घेऊ साहेबांचा.
मी भीमानंद ज्ञानदेव खराडे, गाव बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हम्म.
ढाकणे साहेब आपल्याकडे आलेले आहेत आत्ता सध्या.
हा हा. हम्म.
तर त्यांना मी स्वतःहून प्लॉट पाहायला बोलवलं होतं. ते आले आणि त्यांना हा पाच महिन्याचा प्लॉट आहे आपला.
हा.
पाच महिन्याचा प्लॉटमध्ये म्हणलं ब काय कमी सरस असलं तर बघा. आणि त्यांच्या कंपनीचं म्हणजे कंपनीचं आहे ना J P S K K P G एसचं खत संपूर्ण अं, निंबोळी पेंड, अं, शक्ती गोल्ड, अं, अधिक काय मायक्रोन्यूटनमध्ये काय त्यांनी दिलं ते आपण पूर्णतः पहिल्यापासून ट्रीटमेंट आपल्याला अं, नांगरे सरांनी दिली.
हम्म, हम्म.
अं, नांगरे सरांचं जवळजवळ आहे ना पंधरा दिवसाला आपल्याला ह्या प्लॉटला व्हिजिट होती.
अच्छा. हम्म, हम्म.
व्हिजिट असताना आहे ना त्यांचं जे मार्गदर्शन आहे ते आम्हाला चांगल्या प्रकारे लाभलं. आणि आजही ऊस पाच महिन्याचा झालेला आहे, सहावा महिना त्याला चालू आहे, तरी सुद्धा अं, सरासरी जर ऊसाची कांडी जर धरली तर चौदा बारा तेरा चौदापर्यंत कांडी आहे.
हा. हम्म.
आणि जवळजवळ रस्त्याच्या कडेला प्लॉट असल्यामुळं लोक सारखे विचारतात का बा तुम्ही काय खत वापरली, कुठलं काय केलं. तर त्यांना सुद्धा मी नांगरे सरांचं आहे ना पूर्णतः नाव पत्ता वगैरे सगळं दिलं आणि ते स्वतःहून येतात आणि स्वतःहून त्यांना सुद्धा मार्गदर्शन चांगल्या प्रकारे करतात.
हम्म, हम्म.
आणि आजही पहा तुम्ही जाडी पहा ऊसाची कशी आहे.
हा.
आणि दुसरी गोष्ट अशी का याला पाट भरणी सुद्धा आहे, पाट भरणीनंच पाणी आपण भरतो.
हा. आज प्लॉट पण तुम्ही ऊस पण बघू शकता, शहाऐंशी झिरो बत्तीस हा ऊस आहे.
हो, शहाऐंशी झिरो बत्तीस.
आज ऊसाला म्हणलं तर आज फुटवा पण अं, बघू शकताय तुम्ही आणि सगळा एकसारखा प्लॉट आहे हा. आज अं, पानाला रुंदी असेल, काळोखी असेल, तर अं, तुम्हाला कसं आहे रिझल्ट, कसा समाधानकारक आहे सगळा?
नाही नाही, रिझल्ट एक नंबर आहे. केमिकल खतं वापरण्यापेक्षा ना मी तर सर्व शेतकऱ्यांना असं सांगू शकतो का आपण ऑर्गॅनिकची खतं ही जी आहेत ती वापरली पाहिजे.
हा हा. हा.
जमिनीचा जो पोत आहे तो केमिकलनी कमी होतो आणि ह्या खतांनी केमिकलनी आपलं बिगर केमिकलचं वापरल्यामुळे ना जमिनीचा पोत वाढला जातो.
हम्म. हम्म.
कारण त्याच्यामध्ये निंबोळी पेंड आली, मायक्रोन्यूटनमध्ये आलं, बुरशीनाशक आलं, पूर्णतः खतं आणि लिक्विड सुद्धा आहे ना आम्हाला ते नांगरे साहेबांनी सोडायला प्रत्येक वेळेला येऊन मार्गदर्शन, म्हणजे प्रत्येक पंधरवाड्याला ते आपल्याकडे येऊन मार्गदर्शन करतात आपल्याला.
हम्म. हा. हम्म. म्हणजे सरी डोस पासून तुम्ही टोटली ट्रीटमेंट.
सरी डोस पासून तर पार शेवट आत्तापर्यंत आणि आतापर्यंत फवारणीसह फवारणीसह त्यांनी आपल्याला पूर्ण ट्रीटमेंट दिले.
हा हा. हा, म्हणजे हा, किती शेत.
आणि आजही पहा तुम्ही चार बोट त्याचं नुसतं वाड्याचं सुद्धा म्हणजे इतकी वाढ आहे त्याची, प्रकारे वाढ आहे आणि आम्हाला समाधानकारक रिझल्ट हा परफेक्ट आहे.
हा हा. हम्म.
आणि दुसरी गोष्ट अशी का मी आता स्वतः कांद्याला चारला त्यांच्याकडून डोस घेतला.
हा. बरं, सगळं टोटल तुम्ही ऊस कांद्याला एकरसाठी वापरताय?
ऊसाला इथं एकरला घेतलं आणि मंगरुळला तिथं माझी शेती आहे, तिथं सुद्धा मी ना चार एकरला त्यांच्याकडून घेतलेला आहे. इतरही लोक त्याकडे येऊन म्हणजे मी काय मार्ग करीत नाही, पण सरांचं मार्गदर्शन इतकं भारी का त्याला जरी फोन केला तरी ते येतात आणि ना ते त्यांना मार्ग घेऊन अं, बुवा आपले काय किट पद्धती त्यांना देतात ते लोक वगैरे देतात ते.
हां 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 व्हिजिट वगैरे का टाइम टू टाइम भेट.
हा.
तर अ, बाकी करायला काय सांगू की वगैरे तुम्ही बुवा इथून बाजार.
नाही, नाही, रासायनिक आहे ना ना, खरोखर आहे सर तुमचं म्हणणं, रासायनिक खत हे वापरलंच नाही पाहिजे.
हां.
कारण काय झालं, रासायनिक तणनाशकनी शेतीची पोत जो आहे ना तो कंपल्सरी कमी होत चाललाय. लोक काय करतात, शेणखत. माझ्या ह्या वावराला कमी मी दहा वर्ष झाले सर खत.